यो व्हॉट्सअप गाईज, मी तुमचा मित्र यश घरत पुन्हा एकदा घेऊन आलो ब्रँड न्यू व्लॉग. आज बरेच दिवसांनी आज आहे आपली थर्टी फायच्या पार्टीची सुरुवात, म्हणजे आजपासून शॉपिंगची सुरुवात. तर आता थर्टी फायच्या पार्टीचा जरा झोलमाल चालू आहे आमच्या इथं, कारण का एकादशी आणि बरेच लोकांना कुठे ना कुठे जायचं आहे, त्याच्यामुळे पार्टीचं काय सांगता नाही येत आहे. आता सर्वेश भाई इथं आहे, य मी इथं आणि माझ्या पाठी एल एस. आता आपण इकडून निघालेलो आहोत, आता दोनाच्या ग्राउंडवरच इथं. आता अलिबागला जाऊया आणि तिथून मग शॉपिंग वगैरे करू. काय करू ते तुम्हाला दाखवतो, बरीच काम आहेत आज. तर केलं वेट अँड वॉच. मित्रांनो बघू शकता आता आपण ए टी एममध्ये आलेलो आहोत. ए टी एम कार्डमध्ये जरा पैसे काढू आणि त्यानंतर मग आपण जाऊया रायगड बाजारात. मला चप्पल घ्यायची आहे, कुत्र्याने माझ्या घरची चप्पल तोडली, तर आता मी चप्पल घेण्यासाठी पैसे काढतोय आणि मग आता घरी निघूया. घरी काय बोलतो, रायगड बाजार जाऊया, आता आतमध्ये जाऊया. मित्रांनो बघू शकता आता आपण इकडून स्काय शॉट वगैरे घेतलं आहे थर्टी फायच्या पार्टीसाठी. आपलं बाकीचं काम तर काय झालं ना, म्हणून आपण स्काय शॉट घेऊन चाललो आहे. आता स्काय शॉट वगैरे घेतलेला आहे, आता स्काय शॉट घेऊ आणि मग थर्टी फायची वाट बघा.
अबे वो डुप्लीकेट है भाई, वाचतोय.
<laughs> डोले काय बोलतो हे दे रे दीप.
ए पार्सल.
तर बघू शकता फिशिंगसाठी, आणि फिशिंगसाठी लांबून लांबून माणसं बोलवलीत. हा इकडून बोलवला आहे स्पेशल मुंबईवरून मच्छी पकडायला, आणि त्याच्या पाठी प्रोफेशनल टीचर हर्ष पाटील.
<laughs> तो सगळ्यांना शिकवतोय कसं.
हा, आणि आणि त्याच्या सोबत एक मॅनेजर,
हा मेरी जान.
असिस्टंट
असिस्टंट असिस्टंट आणि इथं एच पी,
क्लिअर.
या आम्ही पब्लिक,
इथं श्रीजय भाई, आणि पाठीमागे हे पॅराग्लायडिंग.
हाय गाईस, पॅराग्लायडिंग करतोय आंटी कोणतरी.
आम्ही ऑडियन्स होते.
हो एवढं काय
आंटीच आहे ना? नाही,
ती नाही रे, सगळे आंटी विसरला लागला.
काय बोलतोस तू.
मुलगा आहे रे.
तर अशी फुल मजा इकडं.
ए
तो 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 एटेक्स काढला, एटेक्स काढला तो का. <laughs> मस्त चाललंय, बरीचशी लोक आहेत
वन मॅन आर्मी आहे भाई.
अरे एलेस
इथं.
पडणार नाही तो.
अरे हो, अरे मस्त आहे की चालू आहे यांची पॅराग्लायडिंग.
असं का होता नेक्स्ट टाइम सारखं नेक्स्ट टाइम.
काकांना झूम करून घेतोय. ब्लॉगमध्ये आले तर सबस्क्राईब करा काका. <laughs> काय रे ब्लॉगमध्ये बघ, ब्लॉग बघितला तर सबस्क्राईब करा.
ह्याला मारायला अजून चान्स आहे. ह्याला गोळी नाही मारायची,
चला आता बघूया काय लाग.
काका तुमची व्हिडिओ काढतोय.
हा व्हिडिओ काढतोय, व्हिडिओ आले काय.
ह्याला गोळी नाही मारायची. ह्याला काय करायचं माहिती, पॅराशूटला होल करायचं फक्त.
ओके, त्याला आधीच फॉल येते व.
कुठल्या कुठे जाऊन आपटल पाण्यात हा इथं होल करायचं, मग एअर पास आहे ना पूर्ण फाटून.
हा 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 दादा बघूया काय पकडलं तर परत तुम्हाला भेटतो. काय अजून कामाला लागले नाही, बरेच टाइम होतो. किती वाजले तरी दाखव जरा दादा, हा फोन दाखव. आज आमचा आज नशीब खराब होता, नेक्स्ट संडेला बघू काय. बघू शकता सहा पंधरा भाई दा डीपी देख रहे हो, लॉक स्क्रीन पे डीपी देख रहे हो.
अरे भाई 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 क्या ती भाषा पण दाखव.
नाही ते ह्याच ना, हा हा दीपचा फोन ना, हा हर्षचा फोन. तर बघू शकता काय नाही लागलं अजून तरी ट्राय चालू आहे. इकडं सर्वेश आहे आणि इथं आपला ओजस भाई अजून ट्राय करतोय. आणि आजचा दिवस गेला आज बराच आपला, सहा सव्वा सहा साडेसहा झाले. मस्तपैकी व्ह्यू झालेला आहे. आणि हा इकडं मस्त स्टोऱ्या टाकते कसला तरी.
निघेल काय जी टी एफ I येऊ शकतो किती
आणि हा जी टी एफ I घेण्याची तयारी त्या मोबाईलमध्ये.
मोबाईल नाही रे, लॅपटॉप ना नाही.
काय मोबाईलमध्ये पण खेळू शकतो. स्काय डा हे हे ह्याच्याने खेळायला लागेल. स्काय काहीतरी बोलतात बघा ना त्याला, क्लाउड गेमिंग. क्लाउड गेमिंगमध्ये बघू शकता मस्त वाला वेव. सहा सव्वीस. आम्ही भेटतो तुम्हाला नंतर. तर मित्रांनो बघू शकता काहीतरी सर्वेश व्हायला लागलेला आहे, खेचण्याचा ट्राय एकदम.
दगडात अडकला मला वाटते,
काकींचा फोन आला.
काहीतरी तुटलं, निघून गेला मासा. बघू शकता
हॅलो,
काहीतरी तुटलं तिथं.
फिशिंग कर.
मला वाटतं ते त्या दगडात अडकलं रे, ह्याला लागलेलं काहीतरी. हे सर्वेश, काय लागलेलं की दगडात अडकलेलं?
येतो आता पाच दहा मिनिटात.
दगडच अडकला सगळं तो.
मी ब्लॉग लगेच चालू करायला काहीतरी लागलं. तर आज सर्वेशला दोन वेळा तीन वेळा मासा दर्शन देऊन गेलाय.
नाही, काय नाही भेटत आहे.
काय नाही करू शकत. मस्त आहे. मी शॅडो डाऊन करू का? अजून तुम्हाला चांगलं वाटेल इथून व्ह्यू. ओ वल्ले शेरा,
बदले शेरा करून टाक अजून बदले बदले कर.
ओ वेटे, बघू शकता काय खतरनाक असा व्ह्यू येतोय.
बापरे और कर रे.
या व्हिडिओसाठी एक लाईक, व्ह्यूसाठी लाईक करा. <laughs> तर मित्रांनो बघू शकता आता फिशिंग वगैरे झालेले कंप्लीट. काय नाही भेटला आज.
आज फक्त आम्ही असंच केलं,
हा आता नेक्स्ट संडेला ना,
फक्त असंच केलं.
हो, नेक्स्ट संडे.
नेक्स्ट संडेला आपण नेक्स्ट संडेला आपला I think एलून आहे काय आहे
Guys, I am going to Nashik
यही नहीं, अभी और सुनिए।
Nashik right
for Devasthan, right?
Don't know कि डबल सवारी लगी है। I don't I know I need news but I don't know.
Devasthan ride and देवस्थान राईडचा होस्ट <laughs> सर्वेश.
काय नाही, उलट हे तर काहीच नाही, किती गल
बघू शकता भाईचा सेटअप. तर आजच्या ब्लॉगसाठी एवढंच. आता आपण भेटू डायरेक्ट थर्टी.
अरे एवढंच कुठं, रात्री पार्टी आहे.
कधी आज थोडी आहे
आज थोडे पार्टी.
आज नाही रे, आजच दाखवणार होतास ना.
आज. हां बाबा, तुलाच एडिट नाही करायचे.
अरे
<laughs> तर मित्रांनो एवढंच आजच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. व्ह्यू बघू शकता, जरा शॅडो डाऊन केले ना मस्त वाटेल, एकदम एकदम भारी. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. बाय. पार्टीला पार्टीला
शेअर करा.
गाईज, आम्ही स्काय शॉट पण घेतलेले.
गाईज, आम्ही आलेलो आहोत आता.
तर आपल्या सर्वेश भाईंनी फुल प्रयत्न केले. सर्वेश भाईला आताच नशीब चांगलं होतं, सर्वेश भाईच्या घराला तीन मासे लागलेले. काय झालं? लागला लागला नाही लागला काय? थांब वय, चालूच कुठं वय.
ए, पकड पकड.
तर तब्येत केलं बाय.